नमस्कार, मी Dr. Manali Deshpande, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो आणि आपल्याला नक्की कळत नाही की आपल्याला आजार कशामुळे होतोय. आपल्याला वाटतं की आपलं रुटीन चांगलं आहे, आपला आहार पण चांगला आहे, तरी पण आपल्याला हा त्रास का होतोय? तर आपण आपल्या आहारामध्ये कळत नकळत चुकीच्या पद्धतीचे संयोग किंवा चुकीच्या पद्धतीचे कॉम्बिनेशन आपण आहारात घेत असतो, त्यातूनच आपल्याला हा आजार व्हायला मदत होते. आयुर्वेदामध्ये ह्या चुकीच्या कॉम्बिनेशनला किंवा चुकीच्या आहाराच्या संयोगाला विरुद्ध आहार असं म्हणलेलं आहे. तर विरुद्ध आहार म्हणजे काय आणि त्याचा कुठला दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो याची सगळी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर विरुद्ध आहार म्हणजे काय? तर अशा चुकीच्या पद्धतीचं कॉम्बिनेशन, असा चुकीच्या पद्धतीचा आहाराचा संयोग जो आपल्या शरीराला त्रासदायक आहे. विरुद्ध आहार मुळे आपल्या शरीरातल्या तिन्ही दोषांचं म्हणजे वात, पित्त, कफ यांचं असंतुलन निर्माण होतं. त्याचबरोबर आपल्या शरीरात जे सप्तधातू सांगितलेले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांची दुष्टी होते. त्याचबरोबर विरुद्ध आहारामुळे त्यातल्या त्यात रक्ताची दुष्टी जास्त प्रमाणात होते. तर हे चुकीचे कॉम्बिनेशन्स कुठले, हे विरुद्ध आहार कुठला, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना सकाळी उठल्यावर गरम पाणी आणि मध घ्यायची सवय असते. तर गरम पाणी आणि मध हे आयुर्वेदानुसार विरुद्ध असं सांगितलेलं आहे. गरम पाण्यामध्ये किंवा कुठल्याही गरम वस्तूमध्ये मध घालायचा नाही आहे, त्यांनी आपल्या शरीरावर दुष्परिणाम होणार आहे. जर हे एखादी दिवस घेतलं तर ठीक आहे, पण हे आपण अगदी रोज लॉंग टर्ममध्ये घेत असू तर त्याचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो, त्यामुळे शक्यतो हे टाळा. याचबरोबर बऱ्याच जणांना फ्रूट सॅलड किंवा दुधासोबत फळं, केळीचं शिकरण म्हणा, ही खायची सवय असते. हे देखील आयुर्वेदामध्ये विरुद्ध सांगितलेलं आहे. कुठल्याही फळासोबत दूध चालत नाही. जर आपण केळीसोबत किंवा शिकरण खाल्लं, म्हणजे केळीसोबत दूध खाल्लं, तर अस्थमाचा ज्यांना त्रास आहे तो तो वाढणार आहे, म्हणजे कफ वाढणार आहे. त्यामुळे दूध आणि फळं शक्यतो टाळा. तर तसेच बरेच जण स्मूदी हा प्रकार घेतात, म्हणजे दुधामध्ये पालेभाज्या म्हणा किंवा फळं खाल्ली जातात, तर हे देखील आयुर्वेदानुसार विरुद्ध आहे. बरेच जण दूध मीठ भात किंवा तांदळाची खिचडी आणि दूध असं खाल्लं जातं, तर हे देखील विरुद्ध आहे. काही जणांना अगदी चमचमीत पदार्थामध्ये दूध घालून खायची सवय असते, म्हणजे एखादा चिवडा म्हणा किंवा अजून कुठले तरी पदार्थ ह्यासोबत दूध खाल्लं जातं, तर हे देखील आयुर्वेदानुसार विरुद्ध सांगितले. बरेच जण सकाळी चहासोबत बिस्किट, टोस्ट, खारी किंवा चहा चपाती असं खातात आणि तो चहा दुधापासून बनवलेला असतो, त्यामुळे ते देखील विरुद्ध अन्न ठरतं, त्यामुळे ते देखील शक्यतो टाळा. याचबरोबर आयुर्वेदामध्ये मध आणि तूप यांचं समान प्रमाणातलं संयोग हे विरुद्ध सांगितलेलं आहे. म्हणजे मध आणि तूप तुम्ही जर घेणार असाल एखाद्या पदार्थामध्ये तर ते असमान मात्रेमध्ये घ्या, विषम मात्रेमध्ये घ्या.
त्यामुळे त्याचा त्रास होणार नाही आणि त्याचा फायदा होईल. बरेच जण पंचामृतामध्ये आपण मध घालतो, तर तो मध आणि जे तूप घेणार आहात ते विषम मात्रेमध्ये घ्या, याने चांगला फायदा होईल. याचबरोबर देशविरुद्ध म्हणून एक प्रकार सांगितलेला आहे. म्हणजे आपण जर उष्ण प्रदेशात राहत असू आणि आपण जर उष्ण पदार्थ घेतले, म्हणजे उष्ण, तीक्ष्ण, मसालेदार असे पदार्थ जर आपण खाल्ले तर त्याचा त्रास आपल्याला नक्की होणार आहे. याचबरोबर जर आपण थंड प्रदेशात राहत असू आणि आपण थंड पदार्थ किंवा कफ वाढवणारे पदार्थ, स्निग्ध पदार्थ किंवा गोड पदार्थ जर जास्त घेतले तर त्याचा त्रास आपल्याला होणार आहे, हे देशविरुद्ध होणार आहे. याचबरोबर आयुर्वेदामध्ये कालविरुद्ध एक प्रकार सांगितलेला आहे. कालविरुद्ध म्हणजे काय, तर ग्रीष्म ऋतूमध्ये उष्ण तीक्ष्ण पदार्थांचं सेवन करणे, त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये थंड पदार्थांचं सेवन करणे, स्निग्ध पदार्थांचं सेवन करणे हे कालविरुद्ध होतं. तसेच रात्री दही खाणे किंवा रात्री किंवा संध्याकाळनंतर फळे खाणे हे आयुर्वेदानुसार कालविरुद्ध होतं, हे देखील शक्यतो टाळा. याचबरोबर आयुर्वेदामध्ये अग्निविरुद्ध म्हणून एक प्रकार सांगितलेला आहे. अग्निविरुद्ध म्हणजे काय, की तुम्हाला भूक नाही आहे आणि तरी पण तुम्ही खाताय, म्हणजे वेळ झाली म्हणून तुम्ही खाताय, तर हे आपल्या अग्निविरुद्ध होतं. आणि याच्या विरुद्ध म्हणजे तुम्हाला खूप भूक लागली आणि तुम्ही काहीच खात नाहीये, हे देखील अग्निविरुद्ध होतं. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. क्रमविरुद्ध म्हणून एक प्रकार सांगितलेला आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये आहार कसा घ्यायचा, म्हणजे जेवण करताना काय नियम पाळायचे हे देखील सांगितले आहे. म्हणजे जेवण करताना मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय अशा पद्धतीने, अशा क्रमाने आपल्याला आहार सेवन करायचे. म्हणजे मधुर रसाचं जेवण, मधुर रसाचे पदार्थ आपल्याला जेवणाच्या सुरुवातीला खायचे, कारण सुरुवातीला अग्नी प्रदीप्त असतो, त्यामुळे मधुर रस हा पचायला जड असतो आणि तो पटकन पचून जातो. म्हणून आहाराच्या सुरुवातीला गोड पदार्थ खायचे आणि आहाराचा, आपल्या जेवणाचा शेवट हा कषाय रसाने करायचा आहे, म्हणजे शेवटी ताक घ्यायचं आहे. पण बरेच जण जेवणाच्या शेवटी गोड पदार्थ खातात, हे साधारण क्रमविरुद्ध होतं आणि ह्याने आपल्याला त्रास होणार आहे. याने अग्निमान्य म्हणा किंवा पित्ताचे विकार हे होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो हा क्रम टाळा. सुरुवातीला गोड पदार्थ घ्या आणि शेवटी कषाय पदार्थ घ्या, म्हणजे ताक घ्या. याचसोबत बरेच जण गरम चहा घेतला आणि लगेच एखादा थंड पदार्थ खातात, म्हणजे गरम गरम चहा घ्यायचा आणि त्यानंतर आईस्क्रीम खायचं किंवा थंड पाणी प्यायचं, हे देखील क्रमविरुद्ध होतो आणि याने देखील त्रास होतो. पण जर तुम्ही एखादं थंड आईस्क्रीम खाल्लं आणि त्यानंतर जर कोमट पाणी पिलं तर ते चालतं. म्हणजे थंड पदार्थानंतर हलकं कोमट पाणी पिलं तर आईस्क्रीमचा त्रास होत नाही. पण जर तुम्ही गरम चहा घेतला किंवा गरम एखादा पदार्थ खाल्ला आणि त्यानंतर जर थंड घेतलं तर त्याचा त्रास नक्की होतो. आहार करताना काही नियम आयुर्वेदात सांगितलेले आहेत, म्हणजे उभे राहून जेवण न करणे, गप्पा मारत जेवण करू नये किंवा फिरत फिरत जेवण करू नये, फोनवर बोलत जेवण करू नये, हे सगळे आहाराचे नियम आहेत. बऱ्याच वेळा एखाद्या लग्न समारंभामध्ये ज्या ठिकाणी बफे वगैरे असतात त्यावेळी उभारून जेवण केलं जातं, हे साधारण नियम विरुद्ध होतं, म्हणजे आहाराच्या नियमाच्या विरुद्ध होतं.
त्यामुळे ते देखील शक्यतो टाळा. जेवण करताना बसून शांतपणे जेवणामध्ये लक्ष देऊन जेवण करा, त्यांनी आपल्या शरीराला चांगला फायदा होतो. स्वयंपाक करताना बऱ्याच वेळा एखादी गोष्ट तळली, एखादी गोष्ट तेलामध्ये आपण तळली तर तेच तेल परत परत वापरलं जातं, म्हणजे तेच तेल भाजीला किंवा चपातीला असं वापरलं जातं, तर ते शक्यतो करू नका. तेल जेवढं लागेल तेवढंच तेल तळण्यासाठी घ्यायचं आणि नंतर ते परत परत वापरायचं नाही, कारण हे देखील संस्कार विरुद्ध होतं आयुर्वेदानुसार. त्यामुळे ह्या गोष्टी शक्यतो टाळा. तसेच बऱ्याच भाज्यांमध्ये दह्याचा वापर केला जातो, म्हणजे भाजी करताना दही घातलं जातं, तर दही हे गरम केलं जात नाही, ते संस्कार विरुद्ध होतं, त्यामुळे ते शक्यतो टाळा. याचबरोबर पनीरची भाजी हे देखील काही प्रमाणात विरुद्ध आहारातच येते, त्यामुळे ती शक्यतो ती देखील वारंवार खायची टाळा. ज्यावेळी आपण विरुद्ध आहार एखाद्या वेळेसच घेतो किंवा कधी तर खातो तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर लगेच दिसत नाही, पण ज्यावेळी ह्या गोष्टी वारंवार होतात त्यावेळी त्याचा परिणाम आणि त्याची लक्षणं आपल्या शरीरावर नक्की दिसतात. त्यामुळे ह्या गोष्टी शक्यतो टाळायचा प्रयत्न करा. याचबरोबर दही आपल्याला जर खायचं असेल तर ते दुपारी खायचं आहे, ताजं दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साखर घालायची किंवा मध घालायचं आहे आणि मग ते खायचं आहे. तर विरुद्ध आहार कोणता आहे हे आता आजच्या व्हिडिओवरून नक्कीच कळालं असेल. तर यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या रोजच्या आहारात येतात, रोजच्या दैनंदिन जीवनात ह्यातल्या काही ना काही आपण घेत असतो. तर असं होतं की एक दिवस फ्रूट सॅलड खाल्लं, दुसऱ्या दिवशी दूध मीठ भात खाल्ला, परत तिसऱ्या दिवशी चहा टोस्ट किंवा खारी खाल्लं, असं आठवड्यातले 4 दिवस तरी आपण विरुद्ध आहार घेत असतो किंवा आहाराचे काय ना काय नियम आपण विरुद्ध करत असतो, तर त्यातूनच आपल्याला आजार होतो. विरुद्ध आहारामुळे आपल्या त्रिदोषाचं असंतुलन होणारच आहे, त्याचबरोबर सप्तधातूंची दृष्टी होणार आहे, याचसोबत अग्निमांद्य, आम्लपित्त, स्किनचे वेगवेगळे आजार यातून व्हायला मदत होते. त्यामुळे शक्यतो विरुद्ध आहार टाळा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा आणि ही उपयुक्त माहिती बाकीच्यांपर्यंत पोचावी यासाठी व्हिडिओ शेअर नक्की करा. तर मग चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.